मित्रांनो, तुम्ही बी एड करत आहात आणि शिक्षक व्हायचं स्वप्न पाहताय का? मग तुमच्या मनात एक प्रश्न असेल की TET आणि CTET यात काय फरक आहे? आजच्या टॉपिकमध्ये या दोन्हीमधील फरक आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करूया. तर काय आहे TET? TET म्हणजे काय? TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. ही एक राज्य सरकारची परीक्षा असते, जसं की महाराष्ट्र TET, ज्याला महाटेट म्हणतात. ही परीक्षा दिल्यावर तुम्ही त्या राज्यात सरकारी शाळेत शिक्षक होऊ शकता. आणि दुसरा प्रश्न आहे CTET म्हणजे काय? तर CTET म्हणजे ही एक सेंट्रल एलिजिबिलिटी टेस्ट असते. ही परीक्षा केंद्र सरकार घेत असते आणि ही परीक्षा दिल्यावर तुम्ही केंद्रीय शाळांमध्ये, जसे की केंद्रीय विद्यालय, नवोदया विद्यालय अशा विद्यालयामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता आणि शिक्षक बनण्याची संधी घेऊ शकता. तर मग तुम्हाला असा प्रश्न पडतच असेल की नेमकं या दोन्ही परीक्षांमध्ये फरक काय आहे, ते आपण जाणून घेऊयात. TET आणि CTET. TET म्हणजे हे एक राज्यस्तरीय परीक्षा असते, म्हणजेच तुम्ही एका राज्यापुरतेच मर्यादित असता. म्हणजेच राज्यामध्ये जेवढ्या जेवढ्या पण काही सरकारी स्कूल येतात त्या सर्व शाळेंसाठी तुम्ही इलिजिबल असता. आणि CTET म्हणजे हे केंद्रीय, म्हणजे पूर्ण भारतामध्ये जेवढ्या काही सरकारी शाळा असतात त्यामध्ये त्या सर्व शाळेमध्ये तुम्ही इलिजिबल असता. भारतामध्ये जेवढ्या काही सरकारी स्कूल असतात त्या सर्व शाळेमध्ये तुम्ही इलिजिबल असता आणि कुठं पण अप्लाय करू शकता भारतामध्ये. TET जे आहे हे राज्यभाषेत प्रश्नपत्रिका असते याची, म्हणजे आता मी महाराष्ट्रात राहतो तर ती परीक्षा मराठीमध्ये राहणार. आणि CTET जे आहे हे हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषामध्ये देऊ शकतो आपण, दोन्हीपैकी कोणत्या पण भाषेमध्ये. याचे प्रश्न हे हिंदी आणि इंग्लिश या दोन्ही भाषामध्ये अवेलेबल असतात. तर मग फक्त ज्या राज्यात TET हे फक्त त्या राज्यातच वैध असते आणि CTET हे सर्व भारतात वैध असते. पूर्ण भारतात तुम्ही कुठं पण अप्लाय करू शकता टीचरसाठी. CTET हे भारतामध्ये एकच परीक्षा असते, पण TET हे जसं महाराष्ट्रासाठी महा TET, युपीसाठी युपी TET अशा प्रकारे असतात. वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी परीक्षा असते. मग तुम्हाला असा प्रश्न पडतच असेल की यापैकी कुठली परीक्षा द्यावी, कोणती परीक्षा देणं योग्य राहील. तर जर जर तुम्हाला तुमच्या राज्यातच नोकरी करायची इच्छा असेल तर तुम्ही TET ची परीक्षा देऊ शकता, म्हणजे तुमच्या राज्यातली TET. आता मला मला जर समजा महाराष्ट्रामध्येच जॉब करायचा असेल, सरकारी नोकरी करायची असेल तर मी महा TETच देणार आणि ते TET फक्त आपल्या राज्यापुरतीच मर्यादित असते. पण जर तुम्हाला जर पूर्ण देशभरात संधी हवी असेल नोकरीची, सरकारी नोकरीची, तर तुम्ही CTET देऊ शकता. हा एक उत्तम पर्याय आहे तुमच्यासाठी. चला मग, आशा करतो या व्हिडिओमधून तुमचे सर्व प्रश्न, तुमच्या सर्व सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळाले असतील. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि Learn with pavanला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील या व्हिडिओबद्दल किंवा आणखी काही कशावर व्हिडिओ बनवायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.